वेगवेगळ्या ठिकाणी आपण नेहमी एक शब्द ऐकतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. पण हे कोणत्या प्रकारचं स्वातंत्र्य आहे? या स्वातंत्र्यामध्ये काय येते? जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला पाहिजे तसं व्यक्त होण्याचे स्वातंत्र्य म्हणजे आपण आपल्या इच्छेनुसार बोलू शकतो, लिहू शकतो, चित्र काढू शकतो, डान्स करू शकतो, गाणी म्हणू शकतो. आपल्याला हवे असेल तर आपण शांत देखील राहू शकतो. आपल्याला जसं व्यक्त व्हायचं आहे त्या प्रकारे आपण व्यक्त होऊ शकतो. म्हणजे आपल्याला जे करण्याची इच्छा आहे ते आपण अगदी सहजपणे करू शकतो. मात्र हे करत असताना आपल्या अभिव्यक्तीपणामुळे कोणालाही त्रास होणार नाही व त्यांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे आपण जोरजोराने भाषण करत आहे पण आपल्या शेजारी कोणीतरी झोपलेलं आहे तर आपल्या भाषणाच्या आवाजामुळे त्याची झोप खराब होणार नाही, याची शांतता भंग होणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. धन्यवाद.